कुठल्याही राजकीय पक्षाचा पुढाकार नाही आणि कुठलेही प्रमुख आकर्षण नाही, तरीही शहरातील लाखो शिवभक्तांनी चौका चौकात एकत्र येत शिवजन्म उत्सव साजरा केला. रयतेच्या राजाचा खऱ्या अर्थाने रयत उत्सव साजरा झाला. क्रांती चौकात सोहळा तर नेत्रदीपच ठरला. आदल्या दिवशी शनिवारपासूनच शिव आरतीने उत्सवाला प्रारंभ झाला. रविवारी रात्री 12 वाजेपर्यंत ढोल ताशाचा गजर, डीजेवर गाणे, सांस्कृतिक कार्यक्रम आणि घोषणांनी क्रांती चौक परिसर दणाणून गेला होता.
शिवभक्तांनी सोमवारी सकाळी आपल्या घराजवळ चौकात, मंडपात छत्रपती शिवाजी महाराज यांना मानवंदना करून शिवजन्मोत्सव साजरा केला. तर सायंकाळी शहरातील विविध भागातून शोभायात्रा काढण्यात आला. तरुणांनी TV centre, Gajanan Maharaj मंदिर चौक, मुकुंदवाडीसह क्रांती चौकात येऊन डीजेच्या तालावर ठोका धरत आनंदोत्सव साजरा केला. यावेळी विविध पक्षाकडून अभिवादन करण्यात आले. सोमवारी सकाळपासून क्रांती चौकात विविध राजकीय पक्षांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन केले. भाजप, उद्धव सेना, शिंदे सेना, राष्ट्रवादी अजित पवार गट, राष्ट्रवादी शरद पवार गट, मनसेसह विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी राजेंना अभिवादन केले. सायंकाळी 5 वाजता आरतीनंतर सलग 31 तास उत्सव साजरा करण्यात आला. रात्री 12 वाजता फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. सोमवारी रात्री 12 वाजेपर्यंत ढोल ताशाच्या गजरात हा उत्साह कायम राहिला. यावेळी पोलिसांचा तगडा बंदोबस्त शहरात प्रत्येक चौकात होता. यावेळी महाराजांना अभिवादन करण्यात आले. 45 प्रमुख चौकात शिवजन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी शहरात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून 3000 पोलीस कर्मचारी, 100पेक्षा जास्त अधिकारी बंदोबस्तात तैनात करण्यात आले होते. Bureau report, AIN News, Chhatrapati Sambhajinagar.